शेतकरी बंधूंनो, कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये रब्बी पेरणीची लगबग चालू आहे. कुणाची ऊसतोड चालू आहे, कोण ऊस लागवड करत आहे. अशामध्ये सर्व शेतकरी पूर्णपणे शेतकऱ्यांचा शेड्यूल बिझी आहे. पण ह्यामध्ये तुम्हाला एक पावसाचा अंदाज सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐका, ही माझी नम्र विनंती आहे. महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत असल्याने काही दिवसात पाऊस येण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस खूप मोठा नसणार आहे, मध्यम ते हलक्या स्वरूपाचा असणार आहे. काही ठिकाणी भाग बदलत बदलत हा पाऊस पडणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही ह्याबद्दल पण थोडक्यात ऐकणं गरजेचं आहे. आणि हा पाऊस कुठे कुठे पडणार आहे महाराष्ट्रामध्ये, ही जी हवामान प्रणाली आहे प्रामुख्याने परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव, सांगली, सोलापूर आणि जालना या जिल्ह्यामध्ये परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि विशेषतः पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सोलापूर, सातारा आणि पुणे या परिसरात पण पावसाची तीव्रता थोडक्यात सांगितलेली आहे. तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर यामध्ये पण काही भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस शेतकऱ्यांना धोक्याचा नाही, कारण की हा पाऊस खूप मोठा नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी रब्बीची पेरणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना हा पाऊस फायदेशीर ठरणार आहे, ज्यामुळे हरभरा आणि ज्वारीसारखे जे पीक आहेत त्यांना एक पाणी मिळाल्यासारखे होईल. मात्र केवळ ढगाळ वातावरण आणि धुक्यामुळे पिकावर किडीसुद्धा प्रादुर्भाव आहे, म्हणून तुमचा फायदा होणार पण आहे आणि कीड पण लागणार आहे, म्हणजे कीड पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे दुर्लक्ष करू नका, ही माझी विनंती आहे. आणि याचा फायदा शंभर टक्के शेतकऱ्यांना होणार आहे, कारण हा पाऊस मोठा नसल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदाच होणार आहे. आणि काही जणाला वाटत आहे की गारपीट वगैरे तसं काही नाही, गारपीट वगैरे काही नाही, तसं काही होणार नाही असं हवामानाचा अंदाज आहे. आणि तापमान जे आहे सध्या तापमान दिवसाचं एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअसमध्ये वाढू शकत आहे, त्यामुळे उष्णतेची पातळी कायम राहील, पण थंडीचं जे आहे थंडीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी खूप बिझी असल्यामुळे ह्या हवामान अंदाजाकडे दुर्लक्ष करू नका. हा हा हवामान जो अंदाज आहे हवा हवामान विभागाने सांगितल्यामुळे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करू नका. धन्यवाद. आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. धन्यवाद.